जरांगे पाटलांचं काल उपोषण सुरू झालं 25 तारखेला. तुम्ही तुमचं नाव सांगा पहिले मला.
मी पांडुरंग तुकाराम सावंत, माझं गाव कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे.
तुम्ही कालपासून उपोषण करताय?
पुष्पनगर गावाचं नाव आहे. हो.
पण या ठिकाणी जे आहे उपोषण फक्त अन्नत्याग आहे, पाणी तुम्ही पाणीसुद्धा पिलं नाही कालपासून.
नाही, शेवटी दादा जर पाणी पित नसतील तर आम्ही पाणी पिणं ही गद्दारी आहे. त्यामुळे मी ठरवलं आहे की आपण हे पाणी घ्यायचं नाही. पण आता नाईलाजानं मला हे तीर्थ म्हणून थोडं पाणी प्यावं लागलं नाईलाजानं, कारण शेवटी लोकांचा मानस किंवा लोकांची इच्छाला मान दिला पाहिजे, म्हणून मी केवळ एक तीर्थरूपामध्ये पाणी थोडंसं पिलं.
पण तुमचं वय वय सांगा तुमचं.
नाही, वय वय माझं 74 जरी असलं तरीसुद्धा वय हा फॅक्टर असू शकत नाही ना, वय हा फॅक्टर असू शकत नाही.
तुम्ही याच्या जे मागचं उपोषण झालं होतं जरांगे पाटलांचं, तेव्हासुद्धा तुम्ही या ठिकाणी मी तुम्हाला पाहिलं होतं.
हो, बरोबर आहे, येणार. दादांच्या पहिल्या दिवसापासून आहे मी, बरोबर. मी त्यांचा खंदा समर्थक आहे आणि दादांच्यासारखा तत्वनिष्ठ मनुष्य मी माझ्या आयुष्यामध्ये यशवंतरावजी चव्हाण साहेब, अण्णासाहेब पाटील साहेब आणि त्यानंतर मनोजदादा जरांगे यांच्याशिवाय निस्वार्थीपणे सर्व समाजासाठी काम करणारी व्यक्ती मी पाहिलेली नाही आणि त्यांच्यासाठी आम्ही आमचा जीव ओवाळून टाकणं हे आमचं कर्तव्य आहे.
तुमचं 74 वय या ठिकाणी, तुम्हाला उपोषण सहन होणार आहे का हे शेवटपर्यंत?
होऊ देत, काय होणार, होऊन काय होणार आहे. लाख मेले तरी चालतील, परंतु लाखाचा पोशिंदा जिवंत राहायला पाहिजे आणि सध्याच्या काळामध्ये मनोजदादा जरांगे हे आमचे पोशिंदे आहेत, त्यांच्यासाठी आम्ही आमचा जीव वाळून टाकायची आमची तयारी आहे.
तुम्ही आज घरी सांगून आला असाल ना इकडे मी,
हो, सगळ्यांना सांगितलं आहे आणि सगळ्यांची संमती घेऊनच मी इथं आलो.
म्हणजे घरच्यांनी तुमच्या परवानगी दिली की तुम्ही उपोषण करा पाटलांसोबत?
हो, मला माहिती आहे की मी जर ठाम भूमिका घेतली तर त्याच्यामध्ये कोणी बदल करू शकत नाही, त्याचा मान सन्मानच करतात. त्यामुळे त्यांनी अगदी आनंदाने मला निरोप दिलेला आहे, त्यामुळे माझी पूर्ण तयारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.